पण हिंदुत्वाची वाट लावणारे पहिले आमदार मी संगमनेरात पाहिले. काय केलं सामान्य जनतेसाठी? निधी आणला, निधीची टक्केवारी लायकीपेक्षा जास्त मिळालं ना, ह्या भामट्यांना मतं देऊ नका.
संगमनेरच्या राजकारणात मोठं वादळ उठलंय. शिंदे शिवसेनेच्या महिला आघाडी शहरप्रमुख वैशाली तारे यांनी शिंदे गटाचे संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावरच गंभीर आरोप करत आपला राजीनामा जाहीर केलाय. तारे यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय की आमदार खताळ हे कर्तव्यशून्य, दुसऱ्याच्या बुद्धीनं चालणारे आणि हिंदुत्वाची वाट लावणारे लोकप्रतिनिधी आहेत. वैशाली तारे सांगतात की दोन हजार बावीस पासून त्यांनी प्रामाणिकपणे एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी राहून काम केलं. खताळांना तिकीट मिळालं तेव्हा त्यांना कोणीही ओळखत नव्हतं, पण आम्ही जीवापाड मेहनत घेऊन त्यांना उभं केलं. मात्र सत्तेत आल्यानंतर त्यांनी सातत्यानं रंग बदलले. निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून संगमनेरमध्ये हप्तेखोरी वाढवली. नगर परिषद निवडणुकीतही तिकीट वाटपाबाबत त्यांनी मोठा आरोप केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार अनुभवहीन आणि अशिक्षित लोकांना उमेदवारी देण्यात आली आहे, जेणेकरून शहराचा कारभार ठप्प राहील आणि टक्केवारीचे राजकारण फायद्यात जाईल. प्रवरा नदीत अवैध क्रेन कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहेत, हा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. शहरासाठी कोणताही मोठा निधी आणला नाही आणि आणला असेल तर त्यातील टक्केवारी किती, असा खुलासा करत त्यांनी प्रश्न विचारलाय. या घडामोडीनंतर वैशाली तारे यांच्यासह महिला आघाडीच्या मनीषा पंधारे, वंदना भोसे आणि ज्योती पंधारे यांनी देखील राजीनामा दिलाय. त्यामुळे शिवसेना शिंदे गटात एकच खळबळ उडाली आहे.
अमोल खताळांनी जिल्हा प्रमुखांना आणि यांना पण अशी तंबी दिली आहे की संगमनेरचं जे काही राजकारण असेल ते मी पाहिल, उमेदवार कोणते निवडायचे ते मी पाहिल. म्हणजे मलाही खाण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. यांना असं वाटलं की मी जास्त बोलते आणि निधीबाबत ह्याच्याबाबत गौप्यस्फोट होतील, ह्याच्याबाबत त्यांना माझी भीती वाटली आणि म्हणून त्यांनी मला बाजूला केलं. आणि अमोल खताळ हे कार्यक्षम आमदार असतील असं मला मुळीच वाटत नाही. हे दुसऱ्या बुद्धीने चालणारे आणि दुसऱ्यांच्या विचारांवर चालणारे. मग स्वतःची बुद्धी यांची, यांना बुद्धी नव्हती का? यांना पहिल्यापासून माहिती होतं यांच्या पत्नीला कोणी साथ दिली, यांच्या पत्नीला, यांच्या पत्नीबरोबर सगळ्या शहरामध्ये मीच फिरले होते, माझ्या महिला होत्या, तुमच्या कोणत्या महिला होत्या? तुमचे नातेवाईक तरी आले होते का तुमच्या बरोबर फिरायला? पण आमदारांनी आम्हाला सरळ सरळ इग्नोर केलं, बाजूला फेकून दिलं. त्यांना वाटलं का निवडणूक झाल्यानंतर एका एक महिन्यानंतर माझ्या पतीचं निधन झालं, त्यावेळेला तांबे फॅमिलीतले आणि थोरात फॅमिलीतले सगळी लोक येऊन मला भेटून गेली. ते फक्त स्मशानभूमीपर्यंत आले, पण ना त्यांच्या मनात तो भावच नव्हता. हे रिकामं भांड आहे, ते फक्त भरतंय आता तेवढंच. आणि ना लायकीपेक्षा जास्त मिळालं ना ती परमेश्वराची कृपा समजावी आणि ते ती जर कृपा नाही समजली ना त्याचा उपद्रव होतो.
आणि परमेश्वर पण कोपतो. आणि आमच्यासारखे तळागाळातले कार्यकर्ते आहेत ना, त्यांचा पण तळतळाट आमदारांनी असा घेऊ नये. तुम्ही शहरातल्या प्रत्येक कार्य निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं आणि ना तिकीट कोणाच्या म्हणण्यानुसार वाटले, का वाटले, तुम्ही त्यांना विचारात घेतलं का? फसवा फसवीचं राजकारण केलं आणि त्यांना सहज वाटतंय का कसं सोपं जाईन आणि पहिल्यासारखं फक्त नमस्कार करून पहिल्यांदा फुकट आले म्हणून दुसऱ्यांदा फुकट येऊ शकत नाही. तुमच्या डोक्यावरचा हात गेलेला आहे, तुमच्यावर आहे ना म्हणा आता सगळं पडलेलं आहे तुमचं. ज्या अनपढ बायका आहेत असे उमेदवार दिले तर उद्या राजकारणात काय हालचाल होती, त्यांना हुशार व्यक्तिमत्व नकोय, त्यांना अभ्यासू व्यक्तिमत्व नकोय, त्यांना त्यांच्या ताटाखालचं मांजर पाहिजे, त्यांना राजकारणातला गंध नाही अशा उमेदवारांना उमेदवारी दिली त्यांनी. काय ते विचारू शकत नाही का खताळ साहेब तुम्ही हे काय केलं? तसं मी ना पक्षात असून पण विचारण्याची हिंमत ठेवत होते, म्हणजे पैशाचं राजकारण केलं आणि हे शंभर टक्के खरं आहे, पैशाचं राजकारण केलं हे जनतेला कळालंच पाहिजे. काय ना हे जे हातापाया पडतायत ना आता आणि आपल्या उमेदवारांनी हिंदुत्व बिंदुत्व काही नाही, आम्ही खरे हिंदुत्वाचे जाणते. एवढ्या क्रेन मोठ्या मोठ्या क्रेन लावून वाळूचा उपसा चालू आहे, प्रवरा नदीमध्ये एक एक जण बुडतोय मरतोय, त्याच्याशी आमदारांना काहीच घेणं नाही, म्हणे शहराचा विकास करणार, ह्याला विकास म्हणतात का? हा ह्यांनी काय काय केलं सामान्य जनतेसाठी? एक वर्षाला निवडून आले, फक्त निधी आणला, निधीची टक्केवारी हे यांचं स्वतःचं कुठलंच कर्तृत्व नाहीये आणि हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत. हे इथून पुढेही फक्त रिकामं भांडच भरणार आहेत. छावा अपक्षांना मत द्या, तुम्हाला वाटेल त्यांना मत द्या, पण ह्या भामट्यांना मत देऊ नका, कारण यांनी भामटेच उभे केले सारे.